नमस्कार मित्रांनो, तुला शिकवीन चांगला धडा अठ्ठावीस ऑगस्ट भागामध्ये चारू चारू असला म्हणते, त्या बायका बोलल्या ना मला अजिबात आवडलं नाही. नाही म्हणजे त्यांना बोलायचं ना व्यवस्थित बोलायचं, त्यांच्या बोलण्यावर माझी काहीच हरकत नाही, पण असं बोलायचं अक्षराला काय वाटलं असेल म्हणून मी त्यांना बोलले, मला त्यांचा रागच आला. चारू बोलत असते आणि चारू आज तिच्याकडं कौतुकाने बघत असतो आणि म्हणतो, चारू आज खूप बरं वाटलं, तू अक्षराच्या बाजूने बोललीस, तिच्यासाठी उभी राहिलीस. तुला माहिती आहे तिच्या बाजूने उभा राहणारं ह्या घरामध्ये कुणीच नाही. चारू म्हणते, अहो माझी सून आहे, मी तिच्याच बाजूने उभी राहणार आणि त्यात अक्षरा खूप चांगली मुलगी आहे. इरा म्हणते, आई आमचं लग्न लावून तुझं मन नाही भरलं का? मी तुला बोलले होते ना आम्हाला सेटल होऊ दे, पण नाही, सारखी मागे लागायची, लग्न करा लग्न करा. आता काय झालं, लग्न झालं पण काही संसाराचा पत्ता नाही. विद्या म्हणते, इरा शांत हो आणि हे घे पैसे. इरा म्हणते, आई नकोय मला पैसे. ती बोलते, इरा मला माहिती आहे ह्या पैशाची तुम्हाला खूप गरज आहे आणि अगं जातील हे दिवस निघून. चारू आणि अक्षरा एकदम देवीसमोर येतात. अक्षरा म्हणते, सॉरी सॉरी, पहिले तुम्ही पूजा करा. चारू म्हणते, अक्षरा तू कर. आता अक्षराला आठवतं, ती पूजा करत असते, तेवढ्यात भुवनेश्वरी येते आणि तिला ढकलत म्हणते, पहिला आमचा मान आहे, हे घर पण आमचं आणि देवी पण आमची, त्यामुळे जोपर्यंत आमची पूजा होत नाही तोपर्यंत तुम्ही पूजा करायची नाही. अक्षरा म्हणते, अहो त्यात काय एवढं, मी पूजा तर करत होते. भुवनेश्वरी म्हणते, मग तीच नाही करायची, ही देवी आमची आहे हे लक्षात ठेवायचं. आता अक्षरा चारूला बोलते, नाही आई पहिले तुम्हीच करा, तुमचा मान आहे. चारू म्हणते, अक्षरा पूजा करण्यामध्ये कसला आलाय मान, तू काय केली आणि मी काय केली, काय फरक पडतो. आता अक्षराला चारूचं खूप कौतुक वाटतं. अक्षरा आरशात बघून आवरत असते, तेवढ्यात अधिपती येतो. ती म्हणते, काय हो एवढी कसली गडबड? तो म्हणतो, अहो आज दहीहंडी फोडायची, ती पण आमच्या हातून. अक्षरा म्हणते, ती मोठी दहीहंडी नाही हा, तुम्ही अजिबात फोडायची नाही, अहो त्यामध्ये किती लोकांचे अपघात होतात. अधिपती म्हणतो, अहो आम्ही काही नवीन फोडतो का, दरवर्षीचं काम आहे. बरं चला आम्हाला लवकर जावं लागल. अक्षरा म्हणते, नाही या, नाश्ता केल्याशिवाय कुठेच जायचं नाही. तर तो मास्तरीबाई अजिबात वेळ नाही, पण अक्षरा ऐकत नाही आणि म्हणते नाश्ता करून जा आणि निघून जाते. तो भांग पाडत म्हणतो, ह्या काय ऐकणाऱ्यातल्या नाही. तो तर दिव्यासमोर येतो आणि नमस्कार करतो. अक्षरा म्हणते, निघताय? तो तावो दहीहंडी आहे ना, जावंच लागणार. अक्षरा म्हणते, जास्त थर नका लववा. तो म्हणतो, मास्तरीबाई तुम्ही काळजी करू नका, त्या कुस्तीच्या वेळेस तुम्हाला अशीच काळजी वाटली, पण जिंकलो ना, तुम्ही लई काळजी करता.
अक्षरा म्हणते, अहो काळजी तर वाटणारच ना. चारू म्हणते, त्यापेक्षा दहीहंडी खालीच बांधायची नाही, म्हणजे जास्त उंचावर नको. ती एक प्रथा आहे ना, फक्त पाळायची. चारुहास म्हणतो, बरोबर बोलते चारू, उगाचच जीवाशी कशाला खेळायचं. अक्षरा, काहीच गरज नाही, एक दोन थर लावूनसुद्धा उत्सव साजरा करता येतो. लावले थर आणि ते फोडताना देव न करो आणि काही झालं तर? तो काय बोलायचं थांबत नाही. अधिपती म्हणतो, मास्तरीबाई तुमच्या भाषेत सांगा, यांच्या नादी मी काय लागत नाही. अहो तिथं सगळी पूर्वतयारी असती, ॲम्ब्युलन्स असती, सगळी तयारी असल्याशिवाय दहीहंडी फोडायला मी काय वेडा नाही. तुम्ही काळजी करू नका. चारू म्हणते, अधिपती घटना काय सांगून होते का? मी तर म्हणते एवढ्यावर चढून दहीहंडी फोडायची काही गरज नाही. आता ती पण बोलायची थांबत नाही. अधिपती म्हणतो, मास्तरीबाई मी विचारपूर्वक करतो, जरा विश्वास ठेवा आमच्यावर आणि काळजी नका करू. चारू म्हणते, अशी कशी काळजी नाही, अरे आई मी तुझी. अधिपती म्हणतो, माफ करा, पण आमच्या आईसाहेबांची जागा कुणीच घेऊ शकत नाही. तो निघून जातो. अक्षरा म्हणते, मी आलेच. इकडे रमेश काही माणसांना सांगतो, काम चोख झालं ना, पैसे पण चोख. भावाच्या अपमानाचा बदला घ्यायचा बरं का तुम्हाला. त्या अधिपतीने फार वाटोळ करून ठेवलंय माझं. त्याला असा वरून पाडा ना, खाली पडल्यावर खेळ खलास, परत उठलाच नाही पाहिजे. ते लोक म्हणतात, तो मरल की नाही मरल याची गॅरंटी नाही देता. रमेश म्हणतो, अरे हातपाय तरी मोडल ना, लुळा पांगळा तरी झाला पाहिजे तो. आता चंची पण येते आणि त्यात भाग घेते आणि म्हणते, जरा सांभाळून, त्या अधिपतीच्या डोळ्याशी आल्या ना सगळं तुमच्याच अंगाशी येईल. रमेश म्हणतो, अहो लय गर्दी असणार आहे दहीहंडीच्या कार्यक्रमाला. आता चंची आणि रमेश चांगलेच प्लॅन सांगत असतात. नंतर चंची म्हणते, ए रम्या, यामध्ये माझं नाव नाही आलं पाहिजे हा. रमेश म्हणतो, अहो तुमचं नाव घ्यायचा प्रश्नच येत नाही. अक्षर म्हणते, अधिपती तो तर आलाच का आमच्या मागं? ती म्हणते, अधिपती मागे आले म्हणजे? अहो कसं बोललात तुम्ही, ते आई आहेत तुमच्या, किती तोडून बोललात. अधिपती म्हणतो, तेच मी म्हणतो, माणसाला एकदा सांगितलं ना, मी तर दोनदा सांगितलं आणि आता तिसऱ्यांदा. हे बघा, तुम्ही आईसाहेबांची आणि त्यांची तुलनाच करायला जाऊ नका. अक्षर म्हणते, का हो त्यांची काळजी तुम्हाला खोटी वाटते का? तर म्हणतो, मास्तरीबाई दरवर्षी दहीहंडी फोडतो, तशी ह्या वर्षी पण फोडणार आहे, त्यात काय उडं. आणि आईसाहेबांची पण हीच इच्छा असणार, जिथं कुठं असतील तिथं. अक्षर म्हणते, ठीक आहे, पण तुम्ही जरा सांभाळून करा हां, जास्त रिस्क घेऊ नका. अधिपती हसत म्हणतो, असंच काळजीपोटी आईसाहेब असंच बोलायच्या, त्यांना भीती वाटायची ना, दहीहंडीचं नियोजन थरावर थर लावतात. त्यांना जे सांगायचो ना तेच तुम्हासनी सांगतो, मी सगळी सेफ्टी बघून करणार. अक्षर म्हणते, सेफ्टी? अधिपती हसत म्हणतो, हां सेफ्टी. त्या बाईसनी पण सांगा, एवढा काय लोड घेऊ नका, एवढा काय इशा हार्ड करू नका. अक्षरा समजायला जाते, पण अधिपती काय ऐकत नाही आणि निघून जातो. इकडे चारूची मात्र खूप तळतळ चालू असते.
चारुहास म्हणतो, नाही ऐकणार तो. ओंक्या पव्याला म्हणतो, सगळी तयारी झाली का? तो म्हणतो, होय झाली की. तेवढ्यात अधिपती येतो आणि ओंक्या आणि पव्याबरोबर बोलत असतो. तेवढ्यात काही मुलं येतात आणि म्हणतात, सरकार चला. अधिपती म्हणतो, अरे पण ते काय ऐकत नाही. त्याचा हात पकडतात आणि घेऊन जातात. अक्षरा घरात येते. चारू म्हणते, गेला का गं अधिपती? अक्षरा म्हणते, आई नाही ऐकणार ते. ते भुवनेश्वरी मॅडमचं सुद्धा ऐकत नव्हते आणि ते म्हणाले काही काळजी करू नका, काहीच होणार नाही. चारू म्हणते, आतापर्यंत झालं नाही म्हणजे आत्ता होणार नाही असं काही नाही ना? वेळ कधी सांगून येते का? हे शब्द बोलल्यानंतर चारू सादरतो, कारण भुवनेश्वरी सेम अशीच बोललेली असते. तो म्हणतो चारू. चारू म्हणते, काय झालं? तो म्हणतो आ? तो म्हणतो काही नाही, भुवनेश्वरी नेमकी हेच म्हणायची. चारू म्हणते, कोण आहे ते भुवनेश्वरी? मी आल्यापासून त्यांचं खूप नाव ऐकलं, त्यांच्याविषयी चार गोष्टी ऐकल्या. तेवढ्यात आजी आणि दुर्गी पण येतात. चारू चारुहासला म्हणते, कुठे असतील त्या? चारुहास म्हणतो, आता या क्षणी ती कुठे असेल हे कोणालाच माहिती नाही. आजी म्हणते, पण ती कवा ना कवा येईल की. चारूला म्हणते, मग ती आल्यानंतर तुम्ही काय करणार आहेत? चारू म्हणते, काय करणार म्हणजे त्यांना कडकडून मिठी मारणार. आता मात्र सगळे शॉक होतात आणि चारूकडे बघायला लागतात. पण चारुहासला मात्र खूप राग येतो आणि अक्षरा गोंधळून बघत असते, कारण ज्या भुवनेश्वरीबद्दल चारूला काहीच माहीत नसतं ती चारू भुवनेश्वरीचे बोल बोलते आणि तिच्याबद्दल चांगलं बोलून तिला कडकडून मिठी मारण्याचं सगळ्यांसमोर बोलते. आता मात्र अक्षरा आणि चारुहासला संशय येतो. तर तुम्हाला काय वाटतं, ही खरंच भुवनेश्वरी असेल की चारू? हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.